महिला बचत गटांना 12 लाख रुपयांचे कर्ज वाटप. SBIच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त 50 महिलांना 2 लाख रुपयांचा मोफत विमा. धामणगाव बढे येथे जागतिक महिला दिनानिमित्त स्टेट बँक ऑफ इंडियाच्या धामणगाव बढे शाखेच्या वतीने 5 स्थानिक महिला बचत गटांना 12 लाख रुपयांच्या कर्जाचे वाटप करण्यात आले. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक मोहम्मद इक्बाल हुसेन यांच्या हस्ते 5 बचत गटातील 50 महिलांना 12 लाख रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आले. एक वर्षाचा विमा मोफत मिळाल्याबद्दल बचत गटातील महिलांनी स्टेट बँक ऑफ इंडियाचे आभार मानले. यावेळी सुरेश हुडेकर, राजू मोदे, एकनाथ किन्होळकर, सोनू बंगाळे, अजित मोदे, भागवत किन्होळकर, सतीश दराखे, बँक सखी यांच्यासह 50 महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाखा प्रशासक वैभव जवंजाळ व सर्व बँक कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. राहुल चव्हाण यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मानले.